नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. ठाणे महापालिकेच्या नेतृत्वाखाली लोकशाहीच्या बळकटीसाठी गुढीपाडव्यात स्वागतयात्रा येणार. घंटागाड्यांवरून मतदारराजाला साद आणि ठाणे महापालिकेचा अनोखा उपक्रम, भंगार बसेसचं रूपांतर महिलांसाठी सुसज्ज शौचालयात. यंदाचं वर्ष हे निवडणुकांचं वर्ष आहे. तसंच एप्रिल मेमध्ये होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्वागत यात्रेत सहभागी होणाऱ्या तरुणाईमध्ये मतदान करण्याबाबत जनजागृती करणारे चित्ररथ सहभागी करावेत. तसंच पालिकेच्या वतीनं शिक्षण विभाग, आरोग्य, प्रदूषण, घनकचरा, उद्यान, आपत्ती व्यवस्थापन, सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे जनजागृती करणारे चित्ररथ सहभागी करावेत. वाढता उन्हाळा लक्षात घेता उन्हाळ्यात घ्यायची काळजी याबाबत ठाणे महापालिकेनं हीट ॲक्शन प्लॅन तयार करण्यात आला असून याची माहिती प्रदूषण विभागाच्या माध्यमातून तयार करण्यात येणाऱ्या चित्ररथातून देण्याच्या सूचना संबंधितांना पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी बैठकीत दिल्या. ठाणे महानगरपालिका आणि श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक ठाणे यांच्या संयुक्त विद्यमानं मंगळवारी 9 एप्रिल रोजी भारतीय नववर्ष अर्थात गुढीपाडव्याच्या दिवशी स्वागत यात्रा काढण्यात येणार आहे. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नवमतदारांमध्ये आणि नागरिकांमध्ये जागृती करण्याच्या दृष्टिकोनातून लोकशाही बळकट करण्यासाठी मतदान करा असं आवाहन या स्वागत यात्रेच्या माध्यमातून करण्यात येणार असल्याची माहिती पालिकेचे माळवी यांनी दिली. तसंच या यात्रेत जास्तीत जास्त ठाणेकरांनी सहभागी व्हावं असंही त्यांनी नमूद केलं. सार्वत्रिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ठाणे महापालिकेतर्फे मतदारांमध्ये जागृतीसाठी अभियान सुरू आहे. या अभियानाअंतर्गत ठाणे महापालिका क्षेत्रात मतदार नोंदणी, मतदान याबद्दल जागरूकता निर्माण केली जाते. छोट्या मोठ्या सर्व रस्त्यांवर दररोज जाणाऱ्या घंटागाड्यांचाही उपयोग करण्यात येतोय. 125 छोट्या आणि 96 मोठ्या घंटागाड्यांवर ध्वनिक्षेपक यंत्रणेचा वापर करून मतदार राजा जागा हो म्हणत संदेश सर्वत्र पोहोचवण्यात येतोय. याच अभियानाचा एक भाग म्हणून ठाणे महापालिका क्षेत्रात कचरा उचलण्यासाठी घंटागाड्या पालिका क्षेत्रातील सर्व भागात पोहोचतात. त्या प्रत्येक ठिकाणी कचरा गोळा करण्यासाठी ठराविक वेळ थांबतात. या वेळेचा सदुपयोग करून त्या काळात मतदार नोंदणी, बदल याबद्दलची माहिती नागरिकांपर्यंत पोहोचवण्यात येत असल्याची माहिती पालिकेचे अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी यांनी दिली. मतदार यादी अद्ययावत करण्यासाठी भारत निवडणूक आयोगाकडून सतत प्रयत्न करण्यात येत आहेत. त्यासाठी या जागृतीचा निश्चितच उपयोग होईल असंही माळवी यांनी स्पष्ट केलं आहे. ठाणे परिवहन सेवेच्या भंगार बसचा आता वापर करण्याचं पालिकेनं निश्चित केलं आहे. त्यानुसार या भंगार बसेसचं रूपांतर सुसज्ज अशा शौचालयात केलं जाणार असून त्याचा वापर महिलांना करता येणार आहे. या संदर्भातील निविदा ठाणे महापालिकेच्या घनकचरा विभागानं नुकतीच प्रदर्शित केली आहे. यात संबंधित ठेकेदारानं ती बस विकत घ्यायची असून त्यावरील येणारा खर्च देखील त्यालाच करावा लागणार आहे. या बदल्यात ठेकेदाराला ज्या ठिकाणी बस लावली जाणार आहे तेथील 20% परिसर वापरण्याचे अधिकार असणार आहेत. ठाणे महापालिकेच्या माध्यमातून सध्या शहरातील 900 शौचालयांची दुरुस्ती करण्याचं काम हाती घेण्यात आलं आहे. त्यानुसार हे काम 80% आसपास झाले.
त्यानंतर आता शौचालय सफाईची मोहीम देखील पालिकेनं हाती घेतली आहे. तर स्वच्छ शहराचा एक भाग म्हणून ठिकठिकाणी नव्यानं शौचालय उभारण्याचं कामही हाती घेण्यात आले. शिवाय मोबाईल टॉयलेट, कंटेनर टॉयलेट इत्यादी संकल्पना देखील पालिकेच्या माध्यमातून राबवल्या जात आहेत. त्यातही गर्दीच्या ठिकाणी किंवा हायवेलगत महिलांसाठी शौचालय उभारणीला देखील प्राधान्य दिलं जात आहे. त्यानुसार आता परिवहनच्या भंगार बसचा वापर शौचालयांसाठी केला जाणार असल्याची माहिती पालिकेनं दिली. जिल्ह्यातील 3 लोकसभा मतदारसंघात किमान 60,000 कर्मचाऱ्यांची आवश्यकता असल्यानं शासकीय तसंच निमशासकीय कर्मचारी अधिकाऱ्यांना मतमोजणी होईपर्यंत सुट्टी देण्यात येऊ नये असे आदेश जिल्हा निवडणूक अधिकारी अशोक शिनगारे यांनी दिलेत. लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलंय. जिल्ह्यातील ठाणे, भिवंडी आणि कल्याण या 3 लोकसभा मतदारसंघात 20 मे रोजी मतदान होणार आहे. त्याकरता किमान 60,000 कर्मचारी अधिकाऱ्यांची आवश्यकता असून जिल्ह्यातील निवडणूक पारदर्शक आणि सुरळीत पार पडण्यासाठी कर्मचारी अधिकारी मोठ्या प्रमाणावर लागणार आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील राज्य, केंद्र, निमसरकारी महामंडळ, अनुदानित तसंच विना अनुदानित शाळा महाविद्यालयातील शिक्षक आणि बँक कर्मचाऱ्यांना दीर्घ मुदतीची सुट्टी देऊ नये असे आदेश जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी दिलेत. या कर्मचाऱ्यांना निवडणूक प्रशिक्षण देण्यात येणार आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांची गरज असल्यानं सर्व आस्थापना प्रमुखांनी याची नोंद घ्यावी असं आदेशात म्हटलंय. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024साठी 85 वर्षांपेक्षा जास्त वय असणाऱ्या ज्येष्ठ नागरिक मतदारांना आणि 40% अधिक अपंगत्व असणाऱ्या दिव्यांग मतदारांना टपाली मतपत्रिकेद्वारे मतदान करण्याची सुविधा देण्यात आली आहे. ही सुविधा ऐच्छिक आहे अशी माहिती जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी दिली आहे. मतदार यादीमध्ये ज्या मतदारांचं वय 85पेक्षा जास्त आहे, ज्या मतदारांची नोंद दिव्यांग अशी करण्यात आली आहे अशा मतदारांना ही सुविधा मिळणार आहे. दिव्यांग मतदारांच्या बाबतीत मतदारांचं अपंगत्व 40% जास्त आहे असा सक्षम प्राधिकारी यांचा दाखला असणं आवश्यक आहे. मतदान केंद्रनिहाय अशा मतदारांना मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांमार्फत नमुना 12 डचं वाटप घरोघरी करण्यात येत आहे. या नमुन्यामध्ये अर्ज करणाऱ्या मतदाराला त्यांच्या घरी टपाली मतपत्रिकेद्वारे मतदान करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल. नमुना 12 ड मध्ये आवश्यक सर्व माहिती भरून ती मतदान केंद्रस्तरीय अधिकारी यांच्यामार्फत 16 मार्च 2024 रोजी आचारसंहिता घोषित झाल्यापासून हा फॉर्म 12 डचं वितरण सुरू आहे. 17 एप्रिलपर्यंत तो आपल्या मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांमार्फत संबंधित सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे जमा करावा. मतदान केंद्रस्तरीय अधिकारी या कालावधीत हा नमुना 12 ड मधील अर्ज स्वीकारण्यासाठी या मतदारांना घरोघरी भेट देत आहेत.
निवडणुकीच्या प्रचार मोहिमेच्या कालावधीत सर्व राजकीय पक्षाचे उमेदवार तसंच निवडणूक लढवणारे उमेदवार आणि त्यांचे कार्यकर्ते आणि हितचिंतक हे वाहनांवर ध्वनिक्षेपक बसवून मोठ्या आवाजातून प्रचार केल्यास ध्वनी प्रदूषण होणं, सर्वसामान्य लोकांच्या जीवनातील शांततेस आणि स्वास्थ्यास बाधा पोहोचवण्याची आणि रात्री उशिरापर्यंत ध्वनिक्षेपण यंत्रणा चालू ठेवण्याची शक्यता असल्यामुळे जिल्हा दंडाधिकारी आणि जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी अशोक शिनगारे यांनी मुंबई पोलीस अधिनियम 1951चा कलम 33N मधील प्राप्त अधिकारानुसार निवडणुकीच्या प्रचारासाठी ध्वनिक्षेपकाचा वापर पोलीस अधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय करता येणार नाही. सकाळी 6 वाजण्यापूर्वी रात्री 10 वाजेनंतर कोणत्याही फिरत्या वाहनावर कोणत्याही क्षेत्रात ध्वनिक्षेपकाचा वापर करता येणार नाही. दिवसा प्रचाराकरता फिरणाऱ्या वाहनांनी ध्वनिक्षेपकाचा वापर विशिष्ट ठिकाणी थांबूनच करावा. ध्वनिक्षेपकाच्या आवाजासह फिरणाऱ्या वाहनास प्रतिबंध असेल. सर्व राजकीय पक्ष आणि उमेदवार आणि इतर व्यक्तींनी निश्चित ठिकाणी ध्वनिक्षेपकाच्या वापरासंबंधी घेतलेल्या परवानगीची माहिती जिल्हा दंडाधिकारी, संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी आणि संबंधित यंत्रणेस कळवणं बंधनकारक राहील. याप्रमाणे निर्बंध घातले आहेत. हे आदेश निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत अंमलात राहतील. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा Aawaz Maza. ठाणे महापालिकेच्या नेतृत्वाखाली लोकशाहीच्या बळकटीसाठी गुढीपाडव्यात स्वागतयात्रा येणार. घंटागाड्यांवरून मतदारराजाला साद आणि ठाणे महापालिकेचा अनोखा उपक्रम, भंगार बसेसचं रूपांतर महिलांसाठी सुसज्ज शौचालयात. ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता Aawaz Maza 103 Sailek, Adarsh Nagar, Kolbat road, Thane पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.